आकाशवाणी पुणे, मंजुषा गायधनी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय एआय मॉडेल विकसित करण्यावर भर देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. अपघातग्रस्तांना तातडीने रुग्णालयात पोहोचवणाऱ्या व्यक्तीला आता 25,000 रुपये बक्षीस मिळणार. राज्यभरात महापालिका निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी, विविध पक्षांकडून जाहीरनाम्याची घोषणा आणि ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ डॉ माधव गाडगीळ यांच्यावर पुण्यात अंत्यसंस्कार, विविध मान्यवरांकडून शोक व्यक्त. आता सविस्तर बातम्या. मेड इन इंडिया आणि मेड फॉर the वर्ल्डच्या भावनेचं प्रतीक असलेलं आणि नैतिक, पारदर्शक तसंच गोपनीयतेच्या तत्वांवर आधारित असं भारतीय एआय मॉडेल तयार करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी भारतीय एआय स्टार्टअप्स गोलमेज परिषद झाली. पुढील महिन्यात भारतात होणाऱ्या इंडिया एआय इम्पॅक्ट समिट 2026 पूर्वी AI for all global impact चॅलेंजसाठी पात्र ठरलेल्या 12 भारतीय एआय स्टार्टअप्सनी या गोलमेज परिषदेत भाग घेतला. या बैठकीत स्टार्टअप्सनी आपल्या कल्पना आणि कामाचं सादरीकरण केलं. अपघातग्रस्तांना तातडीने रुग्णालयात पोहोचवणाऱ्या व्यक्तीला आता 25,000 रुपये बक्षीस मिळणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काल दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अपघातातील जखमी व्यक्तीला रोखरहित उपचार दिले जाणार असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. नितीन गडकरी यांनी काल सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या परिवहन मंत्र्यांची वार्षिक बैठक घेतली. रस्ते वाहतुकीत सुरक्षा, प्रवाशांच्या आणि सर्वसामान्यांची सोय, व्यवसायानुकूल वातावरण आणि वाहनविषयक नियम अशा विविध विषयांवर बैठकीत चर्चा झाली. परिवहन हा विषय राज्य आणि केंद्राच्या समवर्ती सूचीतला आहे. त्यामुळे अशा प्रकारचा संवाद सक्षम, सुरक्षित आणि नागरिक केंद्रित उपायांना पूरक ठरतो असं गडकरी यावेळी म्हणाले. महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी राज्यभर जोरदार सुरू आहे. विविध पक्षांचे नेते आणि उमेदवार जनतेशी थेट संवाद साधून आपापल्या पक्षाचा प्रचार करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर शहरात प्रचारसभा घेतली. अहिल्याबाई होळकर यांनी त्या काळात आपल्या राजधानीला ज्या पद्धतीने सुसज्ज केलं त्याच पद्धतीने नगरलाही आम्ही सुसज्ज करणार असल्याचं प्रतिपादन त्यांनी नगरमध्ये केलं. केंद्रीय मंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी काल पुण्यात मेट्रो रेल्वेने प्रवास करताना माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. पुणे महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना अनेक विकास कामं झाली. विरोधकांकडे भाजपावर टीका करण्यासाठी कोणताही मुद्दा शिल्लक राहिला नाही. पुणेकर हे सुज्ञ असून विकासाच्या बाजूने उभे राहतील असा विश्वास मोहोळ यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
पिंपरी चिंचवडमधील पिंपळे सौदागर या प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. विविध ठळक कामांबरोबरच ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र नाट्यगृह आणि विरंगुळा केंद्र उभारणी करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. तत्पूर्वी सकाळी ख्रिश्चन बांधवांसोबत त्यांनी बैठक घेतली. उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांनी काल मुंबईत जाहीर सभा घेतली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे नेते राज ठाकरे हेही जोरदार प्रचार करत आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने काल जाहीरनामा प्रसिद्ध केला. हा जाहीरनामा मुंबईच्या जनतेच्या वेदना, संघर्ष आणि आकांक्षांचा जाहीरनामा असल्याचं वंचित बहुजन आघाडीने म्हटलं आहे. भारतीय संविधान आणि शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा टिकवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांना निवडून द्यावं असं आवाहन पक्षाचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काल सांगली इथल्या प्रचारसभेत केलं. अंबरनाथमधील काँग्रेसच्या 12 निलंबित नगरसेवकांनी काल नवी मुंबईत कोपरखैरणे इथं भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि वनमंत्री गणेश नाईक उपस्थित होते. पुणेकरांचा अधिकारनामा असलेला पुणे फर्स्ट हा आघाडीचा जाहीरनामा काल काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आघाडीच्या वतीने पुण्यात काँग्रेस भवन इथं प्रकाशित करण्यात आला. पुणे महानगरपालिका निवडणूक ही आघाडी ताकदीने निवडणूक लढत असून सत्ताधारी तीन पक्षांमुळे पुणे शहराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि भ्रष्टाचार वाढल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काल भाजपाने जाहीरनामा प्रसिद्ध केला. पुढच्या 20 वर्षात पाणी आणि मालमत्ता करात कोणतीही वाढ केली जाणार नाही असं आश्वासन यात देण्यात आलं आहे. तर कुंभपर्वातली अमृतवचनं या नावाने भाजपाने नाशिक महापालिकेसाठीचा जाहीरनामा काल प्रसिद्ध केला. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी येत्या गुरुवारी 15 जानेवारी सर्व संबंधित मतदान क्षेत्रात सार्वजनिक सुटी जाहीर करण्यात आल्याची अधिसूचना राज्य शासनाने प्रसिद्ध केली आहे. ही सार्वजनिक सुटी संबंधित महानगरपालिका निवडणूक क्षेत्रातील कामानिमित्त मतदारसंघाबाहेर असलेल्या मतदारांनाही लागू राहणार आहे. हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ डॉ माधव गाडगीळ यांच्या पार्थिव देहावर काल पुण्यात वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. डॉ गाडगीळ यांचं बुधवारी रात्री अल्पशा आजारानं निधन झालं. ते 83 वर्षांचे होते. देशातील पर्यावरण चळवळीला वैज्ञानिक दिशा देणारे माधव गाडगीळ यांनी पश्चिम घाटाच्या संरक्षणासाठी आयुष्य वेचलं. गाडगीळ यांच्या कार्याचा हा अल्पपरिचय.
डॉक्टर माधव गाडगीळ यांचा जन्म 24 मे 1942 रोजी पुणे जिल्ह्यात झाला. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयात जीवशास्त्र या विषयात पदवी आणि मुंबई विद्यापीठातून प्राणीशास्त्रात पदव्युत्तर पदवी मिळवल्यानंतर 70च्या दशकात त्यांनी हार्वर्ड विद्यापीठात मॅथमॅटिकल इकॉलॉजी या विषयात पीएचडी प्राप्त केली. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये त्यांनी 1973 ते 2004 दरम्यान उल्लेखनीय काम केलं. 1983 मध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली सेंटर फॉर इकॉलॉजिकल सायन्सची स्थापना झाली. पंतप्रधानांची वैज्ञानिक सल्लागार परिषद, राष्ट्रीय सल्लागार परिषद आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणासह अनेक उच्चस्तरीय राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये त्यांनी काम केलं. पर्यावरण, जैवविविधतेचं संवर्धन अशा विविध क्षेत्रात गाडगीळ यांनी 200हून जास्त अभ्यासपूर्ण लेख, अनेक शोधनिबंध आणि पुस्तकं लिहिली. पश्चिम घाटातली जैवविविधता जपण्यासाठी, त्याचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी डॉक्टर माधव गाडगीळ यांच्या अध्यक्षतेखालच्या तज्ज्ञ समितीनं तयार केलेला गाडगीळ अहवाल महत्त्वाचा ठरला. पश्चिम घाटामध्ये स्थानिक समाजाला बरोबर घेऊन त्यांनी 4 दशकं सातत्यानं काम केलं. देशाच्या ईशान्येकडील जैवविविधतेचाही स्थानिक लोकांना समवेत घेऊन त्यांनी अभ्यास केला. पर्यावरणाच्या क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल घेऊन भारत सरकारनं गाडगीळ यांना पद्मश्री आणि पद्मभूषण देऊन सन्मान केला. संयुक्त राष्ट्रसंघाच्या चॅम्पियन ऑफ the earth पुरस्कारानं त्यांचा गौरव करण्यात आला. शांतीस्वरूप भटनागर पुरस्कारासह विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. पर्यावरण संतुलनाच्या क्षेत्रासाठी आयुष्य वेचणारे डॉक्टर माधव गाडगीळ यांच्या निधनाबद्दल सर्व स्तरातून शोक व्यक्त होत आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गाडगीळ यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी राजेंद्र लेले, पुणे.
12 ज्योतिर्लिंगांमधील आद्य ज्योतिर्लिंग असलेल्या सोमनाथ मंदिरावर 1026 मध्ये गजनीच्या मेहमूदने केलेल्या पहिल्या आक्रमणाला यावर्षी 1000 वर्ष पूर्ण होत आहेत. 1951 मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला, त्यालाही यंदा 75 वर्ष पूर्ण होणार आहेत. या प्रित्यर्थ 4 दिवसांच्या सोमनाथ स्वाभिमान पर्व उत्सवाला काल गुजरातच्या समुद्रकिनारी असलेल्या प्रभास पट्टण या शहरात सुरुवात झाली. संपूर्ण गुजरातमधील एकंदर 2500 ऋषीकुमार या अखंड वैदिक मंत्रोच्चारासाठी समुद्रकिनाऱ्यावर जमले होते. यावेळी देशभरातील शिवमंदिरं एकाच वेळी मंत्रोच्चारात सहभागी झाली होती. 3000 ड्रोन असलेला ड्रोन शो, 72 तासांचा ओंकार नाद आणि भव्य शौर्य यात्रा ही उद्घाटन पर्वाची वैशिष्ट्यं होती. पंतप्रधान येत्या रविवारी सोमनाथ स्वाभिमान पर्वमध्ये सहभागी होणार आहेत.
दीवमध्ये दुसऱ्या पर्वातील खेलो इंडिया बीच स्पर्धा सुरू आहेत. काल पुरुषांच्या बीच सॉकरमध्ये अंदमान आणि निकोबारला हरवून महाराष्ट्राने उपांत्य फेरीत मुसंडी मारली. पेचक सिलटमधील रेगू प्रकारात महाराष्ट्राने दोन रौप्य पदकांची कमाई करत दिवस गाजवला. मात्र महिलांच्या सांघिक प्रकारात ओडिशाकडून महाराष्ट्र संघाला 580 विरुद्ध 576 गुणांनी पराभव स्वीकारावा लागला. हवामान. राज्याच्या काही भागात थंडीचा जोर पुन्हा वाढला आहे. काल पुण्यात सर्वात कमी 9.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात कोरडं हवामान राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. भारतीय एआय मॉडेल विकसित करण्यावर भर देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. अपघातग्रस्तांना तातडीने रुग्णालयात पोहोचवणाऱ्या व्यक्तीला आता 25,000 रुपये बक्षीस मिळणार. राज्यभरात महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी, विविध पक्षांकडून जाहीरनाम्याची घोषणा आणि ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ डॉ माधव गाडगीळ यांच्यावर पुण्यात अंत्यसंस्कार, विविध मान्यवरांकडून शोक व्यक्त. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.